कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
साकीगाव येथे पुंण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या वतीने कलाकारांचा भव्य मेळावा संपन्न. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील साकेगाव येथे अहिल्यादेवी होळकर बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या वतीने कलाकारांचा भव्य मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून केळगावचे बापूसाहेब भोर, कर्जत येथील गिरी महाराज, नागलवाडीचे सुदाम महाराज, तपनेश्वर महाराज, भगवान महाराज चन्ने, शिवाजी महाराज चन्ने, दिनकर महाराज गवळी, भास्कर महाराज देशमुख, श्रीधर महाराज लोखंडे, अण्णासाहेब गुंड, पुष्पा मुटकुळे, लताबाई बोरुडे हे उपस्थित होते. प्रारंभी आलेल्या कलाकारांची गावातून सवाद्य दिंडी मिरवणूक काढण्यात आली होती. रेणुका माता मंगल कार्यालयात हा भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष मार्तंड महाराज तोगे यांनी आलेल्या कलाकारांना शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या मानधनाविषयी माहिती सांगितली. तसेच प्रतिष्ठानच्या वतीने वेगवेगळ्या क्षेत्रातील आलेल्या कलाकारांना मानधनासाठीचे फॉर्म देऊन सर्व कागदपत्रे पूर्ण करून फायली पुन्हा जमा करण्यासाठीच्या योग्य सूचना देण्यात आल्या होत्या.
त्याच पद्धतीचे पत्रकार आहेत आमच्याकडे आणि आम्हाला त्याचीच गरज होती जास्त.
साकीगावचे सरपंच सौ अलकाताई सातपुते यांचे पती ॲडव्होकेट चंद्रकांत सातपुते यांनी अहिल्यादेवी प्रतिष्ठानला सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
जास्त गरज कशाची आहे आम्हाला पत्रकारांची.
एकूण अठ्ठावीस प्रकारचे कलाकार या मेळाव्यासाठी हजर होते. अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीने सर्व मान्यवर कलाकारांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने कीर्तनकार, प्रवचनकार, शिवशाहीर, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, भारूड, तबला, ढोलकी, खंजेरी, संबळ, डफवादक, ढोल, ताशा, डफळे वादक, बँड, सनई, डोंबारी, पोतराज, वासुदेव आराधी, बासरी, चोपदार, महिला कलाकार, हार्मोनियम, समाज प्रबोधनकर इत्यादी कलाकारांचा समावेश होता. यावेळी वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक साहेबराव सातपुते, माजी सरपंच सुधाकर डांगे, सीताराम डांगे, जालिंदर डांगे, आबासाहेब सातपुते, सुखदेव मारदान हे उपस्थित होते. सूत्रसंचालन रामदास सातपुते यांनी तर आभार वसंत बोर्डे यांनी मानले. संपूर्ण तालुक्यातून आलेल्या कलाकारांना प्रीतिभोजन देण्यात आले होते. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहमदनगर.